शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस लागवडीसाठी आणखीन अवकाश आहे, परंतु जे काही कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये आता चर्चा सुरू झाली आहे की यंदा म्हणजे 2024 मध्ये आपण कापसाची कोणती व्हरायटी लावायची. ही चर्चा साहजिक आहे आणि मला तर वाटतंय की या विषयावरती आपण खरंच खूप आणि डिटेलमध्ये चर्चा करायला हवी, कारण तुम्ही जर चुकीच्या कापसाची व्हरायटी निवडली तर नक्कीच तुमचे जेवढे काही पुढचे परिश्रम आहेत, जेवढे काही तुमचे पुढचे एफर्ट आहेत ते व्यर्थ जाणार आहेत. योग्य कापसाची जर कापसाची जात तुम्ही निवडली आणि पुढचं जे काही लागवडीचं व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन आहे, कीडरोग व्यवस्थापन आहे, हे जर तुम्ही अभ्यास करून शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं तर नक्कीच तुम्हाला कमी खर्चामध्ये कमी कीड आणि रोगांसह चांगलं उत्पादन मिळणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की यंदा म्हणजे 2024 मध्ये आपण कोणती कापसाची व्हरायटी लावायला पाहिजे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, 2024 साठी मी तुम्हाला कापूस लागवडीसाठी या ठिकाणी जवळजवळ 5 टॉप व्हरायटीची नावं सांगणार आहे. म्हणजे या व्हरायटींची तुम्ही जर लागवड केली तर नक्कीच तुम्हाला कमी खर्चासह अतिशय चांगलं उत्पादन मिळणार आहे. तर व्हरायटीमध्ये पहिलं वाण आहे ते म्हणजे नुजीविडू सीडचं आशा NCS 9011. मित्रांनो, या व्हरायटीची मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. या व्हरायटीचा जो लागवडीचा काळ आहे तो मे पासून जून पर्यंतचा आहे. लागवडीचे अंतर तुम्हाला 4 ते 5 बाय 1.5 ते 2 फुटाचं ठेवायचं आहे. म्हणजे या अंतरासह तुम्ही जर लागवड केली तर नक्कीच त्या झाडांची वाढ चांगली होणार आहे आणि तुम्हाला उत्पादन चांगलं मिळणार आहे. बोंडाचे वजन या व्हरायटी आजचं आपल्याला जवळजवळ 5 ते 6 ग्रामचं मिळणार आहे. बोंडाचा आकार जर आपण पाहिला तर मध्यम आणि अंडाकार तुम्हाला आकार मिळणार आहे. कालावधी जर पाहिला या व्हरायटीचा तर आपल्याला 170 ते 180 दिवसाची ही व्हरायटी मिळते. आणि या व्हरायटीची वैशिष्ट्ये जर पाहिले तर रसशोषक किडीसाठी खास करून ही व्हरायटी सहनशील मानली जाते. इतर माहिती जर आपण या व्हरायटीची वाचली तर सहज वेचला जाणारा कापूस आहे. झाडाला पाणी कमी आणि बोंडे जास्त लागतात, त्यामुळे मित्रांनो या व्हरायटीची म्हणजे नुजीविडू आशा NCS 9011 या वाणाची तुम्ही नक्कीच निवड करू शकता. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं वाण मी तुम्हाला सुचवणार आहे ते अजित सीडचं अजित 111 हे वाण. नक्कीच या वाणाबद्दल तुम्ही माहिती ऐकली असेल. लागवडीचा काळ मे पासून जून पर्यंतचा आहे. लागवडीचे अंतर जर आपण पाहिले ते 4 बाय 1.5 फुटाचं तुम्हाला या ठिकाणी लागवडीचं अंतर ठेवायचं आहे. बोंडाचे वजन तुम्हाला जवळजवळ 5.5 ते 6 ग्रॅम या ठिकाणी मिळणार आहे. बोंडाची संख्या तुम्हाला प्रति झाड 100 ते 150 इतकी मिळणार आहे. याच्यानंतर याची उत्पादन क्षमता जर पाहिली तर नक्कीच तुमची जर पावसावर आधारित शेती असेल तर तुम्हाला 6 ते 12 क्विंटल प्रति एकरी असं उत्पादन मिळणार आहे. आणि तुमची जर सिंचनाखालील जमीन असेल, तुम्ही जर बागायती कापसाची लागवड करत असाल तर नक्कीच तुम्हाला 12 ते 18 क्विंटल प्रति एकरी इतकं उत्पादन मिळणार आहे. या वाणाचा कालावधी जर आपण पाहिला तर 140 ते 155 दिवसाचं वाण आहे. आणि मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ती खास करून रस शोषक किडीसाठी आणि इतर विविध रोगांसाठी सहनशील आहे. आणि या व्हरायटीची वैशिष्ट्य पाहिली तर पावसावर देखील तुम्ही ही व्हरायटी घेऊ शकता किंवा बागायती क्षेत्राखाली देखील घेऊ शकता आणि याचा कापूस जो आहे तो सहज वेचता येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजित 111 या व्हरायटीची देखील निवड करू शकता. याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आपण पाहणार आहोत राशी कंपनीचं राशी 659 हे वाण. मित्रांनो, मे ते जूनमध्ये लागवडीसाठी हे वाण उपयुक्त आहे. लागवडीचं अंतर आपण जर पाहिलं तर 4 बाय जवळजवळ 1.5 ते 2 फुटावर तुम्ही याची लागवड करू शकता. बोंडाचं वजन तुम्हाला 5 ते 5.5 ग्रॅम प्रति बोंड इतकं मिळणार आहे. बोंडाची संख्या जर आपण पाहिली तर 100 ते 140 बोंड तुम्हाला प्रति झाड या ठिकाणी मिळणार आहे. उत्पादन जर पाहिलं तर तुम्ही जर पावसावर आधारित या वाणाची लागवड केली तर तुम्हाला 8 ते 10 क्विंटल प्रति एकर इतकं उत्पादन मिळणार आहे. आणि तुम्ही जर बागायती क्षेत्राखाली याची लागवड केली तर तुम्हाला 15 ते 18 क्विंटल प्रति एकरी इतकं उत्पादन मिळणार आहे. कालावधी जर आपण पाहिला तर 150 ते 180 दिवसांचं हे वाण आहे. आणि याचे जर वैशिष्ट्य आपण पाहिली तर रसशोषक किडी आणि रोगांना सहनशील असं वाण आहे. याच्यानंतर चौथ्या नंबरवरती मी तुम्हाला वाण सुचवणार आहे ते म्हणजे तुलसी सीड्सचं कबड्डी हे वाण. मित्रांनो, मे जून लागवडीसाठी चांगला आहे. लागवडीचं अंतर आपल्याला 3 ते 4 बाय 1.5 ते 2 फुटाचं ठेवायचं आहे. बोंडाचं वजन आपल्याला 5.5 ते 6 ग्रॅम या ठिकाणी मिळणार आहे. बोंडाची संख्या तुम्हाला प्रति झाड थोडीशी कमी मिळणार आहे, म्हणजे 65 ते 75 बोंड तुम्हाला या वाणामध्ये मिळणार आहे. उत्पादन जर आपण पाहिलं तर 10 ते 15 क्विंटल तुम्हाला प्रति एकरी कापसाचं उत्पादन मिळणार आहे. कमी दिवसाचं वाण आहे, 110 ते 140 दिवसाचं हे वाण आहे. जर खास करून याची वैशिष्ट्य जर आपण पाहिली तर रस शोषण करणाऱ्या किडींसाठी हे सहनशील वाण समजलं जातं. आणि याची इतर वैशिष्ट्य जर पाहिली तर समजा तुम्ही जर पावसावर आधारित या वाणाची लागवड केली तर एका दिवसाला कमीत कमी 60 किलो कापूस एक बाई वेचू शकते, म्हणजे वेचणीसाठी हा कापूस सोपा आहे. मित्रांनो, कापूस लागवडीसाठी या ठिकाणी मी तुम्हाला शेवटचं आणि पाचवं वाण सुचवणार आहे ते म्हणजे US ॲग्रीसीडचं US 7067 हे वाण. या वाणाची लागवड तुम्ही मे ते जूनच्या दरम्यान करू शकता. लागवडीचं अंतर जर आपण पाहिलं तर 4 बाय 1 फुटावरती तुम्ही याची लागवड करू शकता. बोंडाचं वजन जर पाहिलं तर 5.5 ते 6 ग्रॅमचं एक बोंड तुम्हाला मिळू शकतं. बोंडाची संख्या जर आपण पाहिली तर 80 ते 100 बोंडे तुम्हाला प्रति झाडाला मिळू शकतात. उत्पादन जर पाहिलं तर 15 ते 18 क्विंटल उत्पादन तुम्हाला प्रति एकरी मिळणार आहे.
आणि हे वाण 155 ते 160 दिवसाचं वाण आहे. याची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर रस शोषण करणाऱ्या किडीसाठी किंवा इतर रोगांसाठी सहनशील वाण आहे. दाट लागवडीसाठी योग्य वाण समजलं जातं आणि याचं जे रोप आहे, याचं जे झाड आहे ते तुम्हाला झुडपासारखं झाड तयार झालेलं दिसून येतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर यंदा म्हणजे 2024मध्ये या 5 वाणांपैकी कोणत्याही एका वाणांची लागवड केली तर नक्कीच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये खास करून खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळणार आहे. या 5 वाणांपैकी कोणतंही एक वाण निवडा आणि प्रति एकरी 2 पॅकेट म्हणजे जवळजवळ तुम्हाला 450 ग्रॅम बियाणं एक एकराच्या लागवडीसाठी लागणार आहे. हे बियाणं तुम्ही नक्कीच डोळं झाकून BharatAgri ॲपमधून घर बसल्या ऑनलाईन खरेदी करू शकता. तुम्हाला जर कापसाचं बियाणं ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि घर बसल्या खरेदी करा कापसाचे उत्तम बियाणे BharatAgri ॲपमधून. या ठिकाणी तुम्हाला 100% गॅरंटी मिळते प्रोडक्टची, रिझल्टची तुम्हाला गॅरंटी मिळते, GST bill मिळतं, भरघोस असा डिस्काउंट मिळतो, फ्री फास्ट डिलिव्हरी आहे म्हणजे 3 ते 4 दिवसात प्रोडक्ट तुम्हाला मिळतो आणि पैसे प्रोडक्ट मिळाल्यानंतर द्यायचे आहेत. चला तर मित्रांनो, या माहितीसह मी या ठिकाणी आपली रजा घेतो. विषय, माहिती, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा. तुम्ही अजून देखील BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.